मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर पुन्हा आता आपला एक नवीन ब्लॉग आलेला आहे. तर सर्वांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत दहिवलीपाडा येथे. आमचं नाटक आहे ते जे आम्ही करायला आलो. स्टार्टिंगला करणार होतो आम्ही ब्लॉग, मी करणार होतो स्टार्ट येण्यापूर्वी. तर ते काय झालं, खूप रात्र देखील होती, आम्ही बसलो पाठीमागे, तर त्यामुळे ब्लॉग बनवायला मिळाला नाही. तर आता तुम्ही ब्लॉगला कंटिन्यू राहा. आता आमचं जे नाटक आहे तुम्ही या ब्लॉगच्या थ्रू आम्ही तुम्हाला दाखवू, ते तुम्ही नीट पहा. तर चला, मी तुम्हाला पुढचे काही सीन दाखवतो. Let's go. मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आता आम्ही जेवण वगैरे आलेलो आहोत. तर आता आम्ही कपडे वगैरे जर थोड्याच वेळात चेंज करू. आता रेस्ट करत आहेत माझे मित्र देखील. हे बघा, बाकीचे माझ्या सोबत आहेत या रे. तर आता आम्ही कपडे वगैरे चेंज करायला जाऊ, ते सीन देखील तुम्हाला दाखवू. तर बाय बाय.
ओ इन्स्पेक्टर, ओ इन्स्पेक्टर सखाराम.
हा, हॅलो. काय रे तुकाराम, तुला लाज वाटते का? मना नावाने हाक मारतोस? साहेब आहे मी तुझा.
हो, ठीक आहे बाबा. साहेब, इकडे या.
बोल तुकाराम, काय झालं तुला ओरडायला?
अरे सख्या, सॉरी सॉरी साहेब, येथे कोणतरी दारू पिऊन पडलाय.
काय म्हणतोस? माझ्या हद्दीत ना दारू पिऊन मी असताना?
हो साहेब, दारू पिऊनच पडलाय.
थांब, बघू दे. काय रे तुकाराम, तू सकाळी सकाळी लाल चहा पिऊन आलाय का दारू पिऊन आलाय?
नाही सर.
अरे तुकाराम, खून झालाय ते.
साहेब, आता काय करायचे?
आत्ता काय करायचे ते पण मी सांगू तुला. सीआयडीला फोन कर.
लावतो साहेब. हॅलो, हॅलो.
त्याला सांगा त्या मायबाप बोलायला.
आयला, इथे नेटवर्क प्रॉब्लेम आहे.
थोडीशी जागा.
साहेब, फोन नाही लागत.
फोन नाही लागत? का?
साहेब.
काय झालं तुकाराम?
साहेब, फोन मध्ये बॅलन्सच नाही.
अरे तुकाराम, जिओचा फोन आहे ना?
हा साहेब.
त्यावरून लाव. तुकाराम.
Yes sir.
हे काय करतोस?
साहेब, फोन नाही सापडत.
जा ना, बस तिकडे.
किती गेलं तरी नाही तसाच आवाज येतो.
हा, आहे इथं आजीच्या मांडी व्हायचा.
थोडा वरती करा पाणी.
हे काय तुकाराम?
साहेब, फोन.
बाय, इथं पका मारला पाणी.
साहेब, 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 चॉकलेट.
इथं खपकन पाणी आता एकदम.
तुकाराम.
Yes sir.
काय करतोस?
साहेब, चॉकलेट.
जिओचा फोन दे.
हा साहेब. घ्या साहेब, तुम्हीच लावा.
आता येतो थोडा.
तुकाराम, फोन मध्ये चार्जिंग आहे ना?
Yes sir.
नाहीतर म्हणशील, साहेब, फोन मध्ये चार्जिंगच नाही.
नाही नाही सर.
हा. हॅलो डॅडी, मी इन्स्पेक्टर सखाराम बोलतो. घर नंबर 2 येथे खून झालाय.
मंडळी, आमचे साहेब दिसन असंच करतात.
तुकाराम.
Yes sir.
मला गाडी चालू जाऊ का? हे जाऊ का? धर आता मोबाईल, मोबाईल धर असा.
चाय.
पाडाल बिडाल.
अरे या लवकर. ये दर्शा, यांना सांग ना खालती बसायला. आता जागा आहे का इथं?
दया, चोर कोण इन्स्पेक्टर सखाराम?
जी सर.
ए आयलो, कोण सखाराम?
प्रेझेंट सर. सर, मीच फोन केला होता. मीच इन्स्पेक्टर सखाराम.
सखाराम काय बॉडी? चल दिखाओ बॉडी.
अरे सखाराम, ही बॉडी नाही. च्या आयला, याला कोणी इन्स्पेक्टर केलाय?
सॉरी सॉरी अभिजित सर, आम्हाला इंग्लिश समजत नाही. आम्ही खेड्यातलं खेडू, तुम्ही शहरातलं इंग्लिश. या इकडे. तुला खबर. अभिजीत, अभिजीत, एम्बुलेंस बुलाओ, बॉडी को तुरंत हॉस्पिटल भेजना पड़ेगा.
सर, बॉडी को देखकर ऐसा लगता है कि खून आधा घंटा पहले हुआ है.
इसका मतलब? इसका मतलब समझा अभिजीत?
नहीं, क्या सर?
इसका मतलब खून के 30 मिनट हुए. अभिजीत.
Yes sir.
हे हवालदार, का माझ्याकडे बघतो?
मी कुठे तुमच्याकडे बघतो?
मगापासून पाहतो, माझ्याकडे बघतो.
मी ना तर बघता कशाला?
मी कुठे म्हणालो की तू मला नाही आवडत?
अरे तात्या, काय? हा? झोपाले.
ए चेन्नई एक्सप्रेस, तुक्या. हे धंदे करतात? Yes sir. हे सर, तुम्ही सीआयडी इन्स्पेक्टर आहेत ना? हे शोभतंय का तुम्हाला? तुक्या, तू हे धंदे करतात? Sorry sir.
Sir, मुझे लगता है इन्वेस्टिगेशन करना पड़ेगा.
तो ठीक है अभिजीत. दया, अभी क्या अभी डॉक्टर डीजे खत्री को फोन करके बुलाओ. कुछ तो गड़बड़ है दया, कुछ तो गड़बड़ है.
जी सर, कुछ तो गडबड है.
बोलवा, डीजे बोला नाही तर डान्स करा. हलते तिथे. करा. Yes sir.
Sakharam साहेब, रिलॅक्स, कूल कूल.
झोपाले ना? चल, चल.
लाईट ऑफ करा.
ए डॉक्टर, तू का डीजे वर नाचायला आलाय का हल्दीला?
Sorry, sorry Abhijit sir, Daya sir.
Doctor साहब, क्या चल रहा है? बॉडी चेक करो.
हाँ, करता हूँ, जरा सब्र रखो.
डॉक्टर साहब, आप क्यों नाच रहे थे?
अभिजीत सर, ये मेरी एंट्री की नई स्टाइल है, जरा समझा करो. च्या आईला, या सीआयडीच्या गल्यात कसा फसलो? आता बरं वाटलं, अगदी मोकळं आल्यासारखं वाटलं. मंडळी, तुम्हाला माहित आहे का, रात्री माझ्या बायकोने चार पाच पोळ्या दिल्या होत्या खायला, पण या सीआयडी ना सांगून कुठे कळेल?
डॉक्टर साहब, क्या चल रहा है?
हा, आता ठीक आहे.
कुछ तो गड़बड़ है दया, कुछ तो गड़बड़ है.
सर, मुझे लगता है डॉक्टर साहब में कुछ गड़बड़ है.
सर, बॉडी को पोस्टमार्टम करना पड़ेगा.
पर क्यों डॉक्टर साहब?
पर क्यों क्या पूछते हो? डॉक्टर तुम हो या मैं हूँ?
फिर इतना क्यों चिल्ला रहे हो डॉक्टर साहब आप?
तो ठीक है डॉक्टर साहब, कर लो अपना काम.
हाँ, करता हूँ.
भिजलो.
एसीपी साहब, मुझे लगता है खून आधा घंटा पहले हुआ होगा, तो इसलिए बॉडी को पोस्टमार्टम करना पड़ेगा.
पर डॉक्टर साहब, आप तो चुटकियों में केस हैंडल करते हो, तो फिर इतना क्यों डरते हो आप?
मुझे किसी से डरने की जरूरत नहीं है अभिजीत.
अभिजीत! डॉक्टर साहब, मुझे बहस नहीं चाहिए, मुझे सिर्फ बॉडी चेक करके सबूत चाहिए बस.
विसरलाय.
हाँ तो ठीक है ना डॉक्टर साहब, जल्दी जल्दी अपना काम शुरू करो, इतना टाइम पास क्यों कर रहे हो?
सर, मुझे लगता है यहाँ कुछ तो गड़बड़ है.
दया, पागल जैसी बात मत करो, मुझे अपना काम करने दो.
हाँ ठीक है, जल्दी जल्दी काम शुरू करो, टाइम पास क्यों कर रहे हो इतना?
हाँ, करता हूँ. अरे, कोण आहे रे? कोण आहे?
मला चेंज परत नाही.
ही करवत.
ही कशासाठी?
कशासाठी हे सुद्धा माहित नाही का तुला? बॉडीला कापण्यासाठी.
काय डॉक्टर साहेब ते?
हा हातोडा, बॉडीला फोडण्यासाठी.
देव.
डॉक्टर साहेब, हे काय?
हे सुद्धा माहित नाही? हा दोर, बॉडीला गच्च बांधून ठेवण्यासाठी.
हे काय डॉक्टर साहेब?
हे पण मी सांगू तुला? हा चॉपर, बॉडीला काप फोडण्यासाठी.
काय?
हा.
तर हे गाईज, आता आम्ही आलेलो आहोत, म्हणजे आमचं नाटक वगैरे झालंय ना, आपले दर्शन दादा म्हणजे बाबासारखे आहेत, तर त्यांनी आपला ब्लॉग केला असेल, त्याच्याकडेच कॅमेरा होता आपला ना. आता आम्ही जायला निघलोय. तर जाता जाता तुम्हाला आता रोड पण दिसण्यासारखा नाही आहे. रात्र देखील खूप झालेली आहे ना, सो माझा बर्थडे देखील आहे. तर भेटूया आता गावात गेल्यावरतीच, कारण की आता रात्र देखील खूप झाले सीन. चला बाय.